श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. स्वामी महाराज तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो अशी स्वामींचरणी प्रार्थना करते. आपण सगळे स्वामींची सेवा करतो, उपासना करतो, नामस्मरण करतो, पण काही गोष्टी स्त्रियांनी पाळायला हव्या. खरं तर स्त्रियांनीच नाही तर पुरुषांनी पाळायला हव्या. आज मी तुम्हाला काही गोष्टी सांगणार आहे. घरातील वातावरण मंगलमय राहण्यासाठी, आपले जीवन सुख समृद्धीने जगण्यासाठी, घरात लक्ष्मी येण्यासाठी काही काही गोष्टी स्त्रियांनी करायला हव्या आणि त्या केल्याच पाहिजे असं मला वाटतं. जर आपण स्वामी सेवा करत आहोत तर आपण ह्या गोष्टींचं पालन करायलाच हवं. अशा काही खूप मोठ्या गोष्टी नाही, अगदी छोट्या छोट्या गोष्टी आहेत. चला तर मग बघूया. घरातील स्त्री ना, मग ती तुमची बहीण असो, आई असो, आत्या असो, मामी असो, काकी असो, कोणीही असू द्या, घरातील स्त्री ही समृद्ध असायला हवी. आपण आयुष्य जगताना नेहमी मोठ्या लोकांचा विचार करतो. याच्याकडे एवढं, त्याच्याकडे तेवढं, माझ्या मैत्रिणीकडे, बहिणीकडे, आपण नेहमी या गोष्टींचा विचार करत असतो. पण स्वामी फक्त एकच सांगतात, हे जे आपल्याला सुख, हे बघा, आपण आपले सुख न मांडण्यावर असतं. प्रत्येकाच्या लाईफमध्ये प्रॉब्लेम असतात. नेहमी दुसऱ्यांची बरोबरी करून आपण जगत असतो. पण जर तुम्ही स्वामी मार्गात असाल तर बघा, स्वामी म्हणतात आहे त्यात खुश राहा, आहे त्यात सुख शोधा, सुखी राहा, आनंदी राहा आणि त्यानेच तुम्ही समृद्ध व्हाल. कधीही कोणाची बरोबरी करू नका. फक्त स्वामींना सांगा की स्वामी, तुम्ही मला तुमच्या चरणाशी स्थान दिले आहे. या जन्मात तुम्ही मला गुरु म्हणून लाभलेले आहात. याच्यापेक्षा मोठं भाग्य नाही. स्वामी नाम आपल्या मुखात आहे, यापेक्षा मोठी श्रीमंती कुठे नाही. दुसरी गोष्ट, स्त्रियांचा एक स्वाभिमान असतो. बघा, आपण एकविसाव्या शतकात राहत असलो तरी एकविसाव्या शत तरी काही गोष्टी, काही रूल आहेत जे अगोदरपासून खूप चालत आलेले आहे आणि आपण ते फॉलो करायलाच हवे. जर आपण स्वामी मार्गात आहोत किंवा तुम्ही कुठल्याही देवाची सेवा करत असाल, कुठल्याही देवाला मानत असाल, तर एक घरातील कुलस्त्रीने कसं वागावे, तिचे आचरण कसं असावे हे खूप महत्त्वाचं असतं. काही लोक असतात जशाच तसे वागणारे, म्हणजे तू माझ्याशी वाईट तर मी तुझ्याशी वाईट. पण स्वामी नेहमी सांगतात, स्वामी जेव्हा अक्कलकोटला होते तेव्हा लोकांनी त्यांना खूप त्रास दिला, पण स्वामींनी सर्वांना सांभाळून घेतले. या मार्गातून आपल्याला एकच शिकवण मिळते, कुणी कितीही वाईट असो पण आपण त्याच्याबद्दल चांगलाच विचार करायला हवा. हीच शिकवण स्वामी आपल्याला देत असतात. खूप लोक असे असतात, तोंडावर गोड बोलतात आणि मागे निंदा करतात. हे बघा, लोकांनी आपली मागे कितीही निंदा करू द्या, आपण एकच लक्षात ठेवायचं, स्वामी आपल्या पाठीशी आहेत, आपल्याला काहीही फरक पडत नाही. पण फक्त माझ्याबद्दल कोणी वाईट बोल वाईट बोलत असलं तर आपणही त्याच्याबद्दल वाईटच बोलायचं, तर त्याच्यात आणि आपल्यात फरक काय? कोणी आपल्याशी कितीही वा आपल्याबद्दल कितीही वाईट विचार केला तरी आपण त्याच्याबद्दल चांगलाच विचार करावा. डेफिनेटली आपलं चांगलंच होईल. या मार्गात हेच शिकवले जाते. तुमचे आचार विचार चांगले ठेवा, नक्कीच तुमचं चांगलं होईल. कारण चांगलं करणाऱ्याच्या पाठीमागे कोणी नसलं तरी साक्षात परब्रह्म स्वामी समर्थ महाराज असतात.
त्याचबरोबर आपण आपल्या पतीची म्हणजे आपल्या नवऱ्याची, आपल्या मिस्टरांची रिस्पेक्ट करायला हवी. काही मुली असतात ज्या नवऱ्याला कारे तुरे बोलतात. हां ठीक आहे, एकविसाव्या शतकात असल्यामुळे ते तुम्ही म्हणाल आता एकविसाव्या शतकात आहे आणि तुमचे विचार असले तर बोला, त्याबद्दल नाही, पण ॲटलिस्ट दुसऱ्या आपल्या मोठ्या आपल्यापेक्षा मोठ्या लोकांसमोर तरी त्यांना रिस्पेक्ट द्या. काही लोक म्हणतील की आता तसं काही राहिलं नाही आहे, पण एक सांगेल, आपला नवरा आपला नवरा आहे तर सर्व काही आहे, हे खरंच आहे. आई वडील, भाऊ बहीण हे फक्त एका पॉईंटपर्यंतच असतात. लग्न झाल्यावर आई वडील आई वडीलही परके होऊन जातात. त्यांच्या घरी तुम्ही दहा दिवस राहून बघा, आठ दिवस, पंधरा दिवस, महिनाभर, वर्षभर, एका पॉईंटला तेही म्हणतील की बेटा जा आता. आणि हे खरं आहे की नाही मला कमेंट करून सांगा. शेवटी आपल्याला नवऱ्याकडेच राहायचं आहे, म्हणून नवऱ्याचा मान सन्मान करा, नवऱ्यासोबत प्रामाणिक राहा. जग खूप भयंकर झाले आहे. काही बायका नवरा असूनही बाहेर काही प्रकार करतात, आता तुम्ही समजून जा. पण तुम्ही स्वामी मार्गात आहे असाल, कुठल्याही देवाचं करत असाल, पण स्व पण तरी तुम्ही नवऱ्याची किंमत करा. पती हा परमेश्वर असतो. अजून एक सांगेल की तुमच्या घरामध्ये जे वादविवाद असतात, भांडणे असतात, जे काही जे काही तुमच्या सासूसोबत असू द्या, नंदेसोबत असू द्या, ते कधी परक्या माणसांना सांगत बसू नका. हां, जे आपले वेलविशर आहेत त्यांना, ज्यांना आपल्याबद्दल नक्कीच चांगलं व्हावं असं वाटतं किंवा त्यांना वाटतं की ही मुलगी खरंच चांगली आहे, आपली ही मैत्रीण खूप चांगली आहे, अशाच व्यक्तीला तुम्ही तुमचं दुःख सांगा. कारण असं म्हणतात ना की लोक रडून ऐकतात आणि हसून सांगतात, आणि कुठेतरी आपणच आपला प्रचार करत असतो, आपण आपलं हसू करून घेतो. पण आपण स्वामी सेवेत असू तर लोकांना आपलं दुःख सांगण्यापेक्षा आपण स्वामींनाच आपलं दुःख सांगावं. आणि तुमची नवरा बायकोची भांडण असेल तर कधीही कोणाजवळ बोलू नका. नवरा बायकोच्या भांडणामध्ये तिसऱ्याला कधीच येऊ देऊ नका. आणि तुमची भांडणं आज झाली असतात तर ती आज रात्रीपर्यंत सोडवण्याचा प्रयत्न करा. आपल्या भूतकाळातील भांडणांचा वर्तमान काळावर कधीही त्याचा परिणाम होऊ देऊ नका. आणि कारण घरामध्ये सततचे वाद विवाद, कलह, अबोला हा चांगला नसतो.
आणि हे नियम फक्त स्त्रियांनीच नाही तर खरं तर पुरुषांनीही पाळायला हवे. कारण या छोट्या छोट्या गोष्टींमुळेच आपलं जीवन सुखी होतं, घरातील वातावरण प्रसन्न राहतं आणि घरातील वातावरण हे प्रसन्न असेल तर आपोआप लक्ष्मी आपल्या घरात येते. हे बघा, लक्ष्मीलाही घरातील वातावरण, ज्या घरात वातावरण प्रसन्न असतं त्याच घरात लक्ष्मीलाही राहायला आवडतं. म्हणून या छोट्या गोष्टी पाळा आणि आपल्या घरातील वातावरण छान ठेवा. तर व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.